केंद्र शासनाच्या निर्णयाविरुद्ध ट्रक चालकांचा संप, पेट्रोल पंपावर रांगाच रांगा. नाशिक. केंद्र सरकारच्या नवीन कायदा, ट्रक चालक ॲक्सिडेंट झाले तर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षांची शिक्षा असा कायद्याविरोधात ट्रक चालकांनी 3 दिवसांचा संप पुकारला आहे. परिणामी आज नाशिक शहरात सर्व पेट्रोल पंपांवर सकाळपासून एकच गर्दी बघण्यास मिळाली. 3 दिवस संप असल्यामुळे लेखानगर, पाथर्डी फाटा, त्रिमूर्ती चौक, नाशिक शहरामध्ये सर्व नागरिकांनी या संपाला विरोध केला तरी पेट्रोल भरण्यासाठी दुचाकी, चारचाकी वाहनधारक नागरिकांची लाईन रोडपर्यंत असल्यामुळे रस्ता बंद झालाय. नागरिकांना येणे जाणे मुश्किल झाले होते. 1 जानेवारी ते 3 जानेवारी 2024 पर्यंत ट्रक चालकांनी सर्व संप पुकारण्यात आलेला आहे. पंपावर पेट्रोल डिझेल असून देखील पंप चालकांनी पेट्रोल डिझेल संपले असे नागरिकांना सांगितले. त्यामुळे नागरिकांची नाशिक शहरामध्ये सकाळपासूनच सर्व पेट्रोल पंपांवर गर्दी बघण्यास मिळत होती. नागरिकांना तासन तास उभे राहावे लागले होते. महाराष्ट्र माझा न्यूज, नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.